रस्त्यावरच्या निराधार बांधवांच्या पुनर्वसनासाठी कार्य करणाऱ्या जीवन आनंद संचलित सविता आश्रम पणदूरच्या मदतीसाठी सिरियल किलर या नाटकाचा प्रयोग येत्या सात आणि आठ फेब्रुवारीला सावंतवाडी आणि कुडाळमध्ये होणार आहे. या नाटकाला उपस्थित राहून जीवन आनंद संस्थेसाठी मदतीचा हात द्यावा असं आवाहन जीवन आनंद संस्थेचे अध्यक्ष संदीप परब आणि सिरियल किलर नाटकाचे लेखक दिग्दर्शक केदार देसाई यांनी केलं आहे. कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. सावंतवाडीत राजश्री फोटो स्टुडिओ इथं तर कुडाळमध्ये नेमळेकर स्नॅक्स कॉर्नर इथं या नाटकाची तिकीट विक्री सुरू झाली आहे. दरम्यान कुडाळमध्ये होणारा प्रयोग हा सिरियल किलरचा पंचवीसावा प्रयोग आहे. तसंच या नाटकात प्रमुख भूमिका करणारे भाऊ कदम हे आठ फेब्रुवारीला सविता आश्रमाला देखील भेट देणार आहेत अशी माहिती यावेळी देण्यात आली. या पत्रकार परिषदेला जीवन आनंद संस्थेचे किसन चौरे, निर्माता प्रणय तेली, भूषण तेजम, ईशान देसाई, ऋषिकेश तेली उपस्थित होते.
जीवन आनंद संस्था संचालित सविता आश्रम पणदूर, जे रस्त्यावरील निराधार बांधवांच्यासाठी सन दोन हजार तेरापासून कार्यरत आहे. अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसला ह्या आश्रमला तेरा वर्ष पूर्ण होऊन चौदा वर्षात पदार्पण झालेलं आहे. आश्रम हा पूर्णतः सिंधुदुर्गवासियांच्या जे देणगीदार आहे, जे भाविक आहे, ज्या जाणीव आहे, जागृत करणाऱ्या माणसं आहेत, त्यांच्या देणगीवर पूर्णतः आश्रम चालू आहे. सिंधुदुर्ग तसेच बाहेरच्या बांधवांच्या मदतीवर सगळा आश्रम सुरू आहे. आत्ता सध्या आश्रमामध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर निराधार बांधव आहेत. त्याच्यामध्ये तीन महिन्याचं बाळ ते अठ्ठ्याण्णव वर्षाच्या आधी आजी आणि ह्याच्यामध्ये सत्तर टक्के हे रस्त्यावरचे बांधव आहेत आणि काही एकाकी म्हणजे ज्यांना मूलबाळ नाही असे वृद्ध काही आहेत, काही मनोरुग्ण आहेत, असे एक टोटल एकशे अठ्ठ्याहत्तर बांधव आम्ही सांभाळत आहोत. ह्या कार्याचा, ह्या सेवेचा आर्थिक बोजा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही आज केदार देसाई लिखित, दिग्दर्शित तसेच प्रणय तेली निर्मित भाऊ कदम यांचा सिरियल किलर हे नाटक आम्ही आयोजित केलेलं आहे. दिनांक सात फेब्रुवारीला संध्याकाळी साडेसात वाजता बॅरिस्टर नाथ पै सभागृह सावंतवाडी येथे, तसेच आठ फेब्रुवारी साडेसात वाजता बाबा वर्धम रंगमंच कुडाळ येथे नाटक आयोजित केलेलं आहे. भाऊ कदम यांचं एक नाट्य अभिनेते, सिने अभिनेते, एक मोठे कलाकार आपल्या कुडाळात आमच्यासाठी आणि हे सगळे आमचे मार्गदर्शक प्रणय दादा म्हणा किंवा केदारदादा हे आमच्या पाठीशी उभे असल्यामुळे आम्ही हे डेअरिंग केलेले आहे.
आजपर्यंत जसं सिंधुदुर्गवासियांनी मदत केली तसंच ह्या नाटकाला नाटकाच्या शोचे तिकीट घेऊन आणि या तिकिटाबरोबर संस्थेची ऑफिशियली पावती आम्ही देत आहोत, ज्याचे इन्कम टॅक्सला फायदा होईल. जास्तीत जास्त ह्या सेवा कार्यामध्ये नाटकाचा शो बघण्यासाठी त्यानिमित्ताने यावं, यांना शक्य आहे. अजून तीन दिवस आहे, त्यांनी जाहिराती स्वरूपात आम्हाला मदत करावी. सगळी सोंगं आणता येतात परंतु पैशाचं सोंग आणता येत नाही आहेत, त्यामुळे आम्ही ही एक डेअरिंग केलेली आहे एवढ्या मोठ्या शोसाठी. ह्या दोन महारथींच्या जीवावर आम्ही हे रथ हाकत आहोत. मी आवाहन करतो सर्वांना यावं. पत्रकारांनी तुम्ही जसे आम्हाला आजपर्यंत मदत केली आहे तसे भविष्यात आम्हाला मदत कराल ही अपेक्षा व्यक्त करतो. खाण्यापिण्याचं आहे, सध्या थोडंसं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, जेवणाचा खर्च असतो, मुलांच्या शिक्षणाचा खर्च असतो, आरोग्याचा खर्च आहे, ट्रान्सपोर्टचा खर्च असतो, सगळं या सगळ्यासाठी डे टू डे एक्सपेन्सेससाठी आम्ही हे आर्थिक मदतीसाठी नाटक आयोजित केलेलं आहे.
आपला सिरियल किलरचा पहिला शो झाला तेव्हा परबसाहेब आले होते आणि तेव्हा ते म्हणाले की आपण सविताश्रमच्या मदतीसाठी जे काही करणार आहे ते सिरियल किलरच नाटक करूया, कारण बऱ्यापैकी कोकणी किंवा सिंधुदुर्गातील लोकांनी मिळून केलेला हा कलाविष्कार हा सिंधुदुर्गातील जी सेवाभावी संस्थांमधली जी अग्रगण्य संस्था आहे त्या संस्थेच्या मदतीसाठी व्हावा ही त्यांची इच्छा आम्हाला लगेच आम्ही म्हटलं आपण करूया. आणि म्हणजे त्यांचं कार्य तर आपल्याला माहीत आहे, आपण आपापल्या परीने सिंध कुडाळमधील सिंधुदुर्गातील बरेच जण जमेल तशी मदत करतात, पण त्यांचं क जो काही पसारा आहे तो खूप मोठा आहे, म्हणजे त्याचा खर्चही खूप मोठा आहे. आणि ते काय म्हणतात ते एक हाती ते तो रथ ओढतात. तर मी असं माझ्या सर्व सिंधुदुर्गवासियांना विनंती करतो, रसिक प्रेक्षकांना, की सात तारीखला साडेसात वाजता सावंतवाडी आणि आठ तारीखला साडेसात वाजता कुडाळ या दोन्ही ठिकाणी सिरियल किलरचा शो त्यासाठी येऊन, म्हणजे ह्या शोला तुम्ही येणार म्हणजे तुम्ही ह्या कार्याला एक मदत करताय, हातभार लावताय. मग तो हातभार लावण्यासाठी या, म्हणजे ती सेवाही होईल आणि करमणूकही होईल. मग त्या दृष्टीने करमणूकपेक्षा त्या तो जो काय जगन्नाथाचा रथ ते ओढतात त्याला एक कुठेतरी आपला हातभार लागावा, त्या दृष्टीने मी सगळ्यांना विनंती करतो की सात आणि आठ जिथे जमेल तिथे येऊन सिरियल किलर बघा. आता ह्यात एक फार सुंदर योग म्हणजे कुडाळमधला आठ तारीखचा प्रयोग हा सिरियल किलरचा पंचवीसावा प्रयोग आहे. कुडाळच्या निर्मात्या लेखक दिग्दर्शकांनी केलेल्या नाटकाचा पहिला माइलस्टोन पंचवीसावा प्रयोग हा कुडाळात होणं आणि तोही सविता आश्रमसारख्या सेवाभावी संस्थेच्या मदतीसाठी होणं हा एक फार छान योग आहे. आणि आम्ही भाऊंना अशी विनंती केली की यांचं कार्य सविता आश्रमचं खरंच खूप मोठं आहे, तर आपण आठ तारीखला सकाळी आपण सविता आश्रमला भेट देऊया. ते लगेच तयार झाले, ते म्हणे आपण जाऊया, म्हणजे मलाही आवडेल म्हणे या सगळ्यांना भेटायला. तर त्याप्रमाणे काय होतं, अशी लोकं आली की एक थोडा सर्व हां, तर त्या दृष्टीने ते आयोजित केलेलं आहे.
आम्ही जवळपास साडेचारशेच्या वरती आतापर्यंत दोन हजार तेरापासून साडेचारशेच्या वरती बांधवांना जे वेगवेगळ्या राज्यांमध्ये आहेत, उत्तर भारतातले यू पी, बिहार, पश्चिम बंगाल, गुजरात, मध्य प्रदेश, इकडे झारखंड, ओरिसा, एवढे इकडे कर्नाटक, तेलंगणा, एवढ्या सगळ्या राज्यांमधून हे बांधव आपल्याकडे सिंधुदुर्गामधल्या पोलीस स्टेशनमधून, गोव्यातल्या पोलीस स्टेशनमधून दाखल होत असतात. हे इथे दाख आल्यानंतर आम्ही त्यांचे गुगलच्या माध्यमातून, विशेषतः गुगलची आज खूप महत्त्वाची मदत होते, गुगलच्या माध्यमातून त्यांची गावं एकदा ते बरे झाले की हळूहळू बोलायला लागतात, मग त्यांची गावं समजून घेऊन आम्ही ट्रेस करतो आणि त्यांना पुन्हा त्यांच्या घरी त्यांचं कुटुंब पुनर्मिलन घडवून आणण्यासाठी इथे काम करत असतो. अक्षरशः सतरा सतरा अठरा अठरा वर्ष जे माणसं निराधार जीवन रस्त्यावरचं जगलेलं असतात ती घरी जाताना दिसतात. आता याच महिन्यात जवळपास चार जानेवारी महिन्यामध्ये चार व्यक्तींचा आम्ही गुगलच्या माध्यमातून सर्च केले, त्यांचे कुटुंब, त्यांच्याशी संवाद व्हिडिओ कॉलद्वारे, फोन कॉलद्वारे होतो त्यांच्या नातलगांचा. आणि मोस्ट ऑफ the केसेसमध्ये नातेवाईक सविता आश्रमामध्ये येऊन त्यांच्या मंडळींना घेऊन जातात. हा चांगला अनुभव आहे. आणि हे मनोरुग्णांचं प्रमाण देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढतं आहे. मला इथेच कुडाळ आणि सिंधुदुर्गमध्ये एवढी माणसं भेटताना दिसतात. पोलीस वेगवेगळ्या कुडाळ असेल, कणकवली असेल, सावंतवाडी असेल, बांदा असेल, या सगळ्या पोलीस स्टेशनमधून आश्रममध्ये येऊन दाखल करतात. याचा अर्थ देशभरामध्ये हे मोठं प्रमाण आहे आणि आपण त्यानिमित्ताने या बांधवांना सहाय्य करण्याचं काम करतो आहोत.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.